Unitech Agro, higher yield per. Unitech ॲग्रोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपला विषय आहे आंबा हार्वेस्टिंग. तर आंबा हार्वेस्टिंग करत असताना आपल्याला कसा आंबा हार्वेस्ट करायचा आहे त्याबद्दल मी तुम्हाला आज थोडंसं सांगणार आहे. आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती आहे की एखाद्या आंब्याचं झाड आहे आणि त्या झाडावरती काही पिकलेली फळं आपल्याला सापडतील, सापडली, पाडाची फळं आपल्याला सापडली की आपण काय करतो, त्या झाडाची फळं काढतो आणि पिकायला टाकतो. तर यामध्ये एक थोडीशी चूक आहे अशी की या आंब्याची झाडं जी आहेत ते एका वेळी सर्व हार्वेस्टिंगला येत नसतात. समजा या झाडावरती शंभर फळं आहेत तर यातली टप्प्याटप्प्याने ती हार्वेस्टिंगसाठी येतात. म्हणजे साधारणपणे पहिल्यांदा एक वीस फळं, त्यानंतर एक वीस, त्यानंतर वीस, असं एक चार ते पाच टप्पे त्याचे होत असतात. तर ते त्याचे टप्पे कसे ओळखायचे, त्यातली कोणती फळं हार्वेस्टिंगला आली हे कसं ओळखायचं? हा आता हा एक आंबा आहे बघा तुम्ही. तर या आंब्याची इथं काय झालेलं आहे की इथं जवळून दाखवतो तुम्हाला, इथं खड्डा पडलेला नाही. या देठाच्या इथं काय आहे, हे पूर्ण असं वरती टोकासारखं किंवा असं निमुळतं आहे आणि याची निशाणी जी आहे की हे पक्व झालेलं नाही. समजा हा आंबा तुम्ही तोडला तर याच्यामध्ये तुम्हाला पांढरा गर मिळेल. ओके, तर इथे पहा की हा जो आंबा आहे याच्या हा जो देठ आहे, या आंब्याचा देठ जो आहे याच्या इथे खड्डा पडलेला आहे आणि त्याचा जो साईडचा जो भाग आहे तो वरती आलेला आहे. म्हणजे जसं की एखादं सफरचंद असतं, सफरचंदाच्या देठाच्या इथं खड्डा असतो आणि साईडचा जो हा भाग असतो तो वरती असतो. तर ही एक ट्रिक आहे किंवा ही एक साईन आहे की जेणेकरून तुम्ही ओळखू शकता की हा आंबा पक्व झालेला आहे. आता आणि हा आंबा जो आहे हा बघा, या आंब्याच्या इथं तुम्ही जो खड्डा पडलेला आहे तर याच्या इथं तुम्ही बघितलं तर खड्डा आहे आणि हा आंबा तोडला तर फोडला तर याच्यामधला जो गर आहे तो तुम्हाला पिवळा दिसेल. आता आंबा तोडत असताना तुम्हाला अजून एक काळजी अशी घ्यायची की या आंब्याचा जो देठ आहे तो साधारणपणे हे साधारण एक इंच देठ याला ठेवून मग आंबा कट करायचा आहे. या पूर्णच्या पूर्ण देठ बाजूला करून आंबा तोडायचा नाही. जर तसं केलं तर त्याच्यामधून चीक बाहेर येणार आहे आणि तो तुमच्या या सालीवरती पसरणार आहे आणि आंबा तुम्ही पिकायला टाकल्यानंतर तो काळा पडणार आहे. तर असं न करता या आंब्याच्या सोबत याचा देठ साधारणपणे एक इंच तुम्हाला ठेवायचा आहे.